घोंगडी चांगली चांगली रे, आम्हासी का दिली वांगुली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली चांगली रे, आम्हासी का दिली वांगुली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली चांगली रे, आम्हासी का दिली वांगुली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली चांगली रे, आम्हासी का दिली वांगुली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली आणि आम्हाला तू कशी घोंगडी दिली? वांगली घोडी दिली. म्हणजे वाईट असणारी घोंगडी ह्या देहाचं रूप करत असताना आज ज्ञानोबाराय माऊली स्वतः भांडण करतात भगवान परमात्म्याबरोबर. ऐका, माऊली म्हणतात, देवा तुझी घोंगडी कशी आहे तर स्वगत सच्चिदानंद मिळोनी शुद्ध सत्व गुणे विनली रे. स्वगत स्वगत सच्चिदानंद मिळोनी, सत चित आणि आनंद रूप काय आहे? तुझी घोंगडी आहे. स्वगत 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 सच्चिदानंद मिळोनी आणि शुद्ध सत्व गुणांनी तुझी घोंगडी काय आहे तर विनलेली आहे. शुद्ध सत्व गुणे विनली रे. आणि या घोंगडीचं अजून एक वैशिष्ट्य काय आहे तर जसं घोंगडीला काय असतात, गोंडे असतात ना, गोंडे, तसे तुझ्या घोंगडीला असणारे गोंडे गोंडे कोणते आहेत तर षडगुण गोंडे रत्न जडित तुझा. सहा प्रकारचे गोंडे जे आहेत, सहा प्रकारचे गोंडे तुझ्या घोंगडीला आहेत. ते सहा प्रकारचे गोंडे कोणते? ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, षडगुण गोंडे रत्न जडित तुझ. अशी असणारी घोंगडी श्याम सुंदरा शोभली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली चांगली, आम्हासी का दिली वांगुली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली चांगली रे
आम्हासी का दिली वाघोली रे.
आता याच्या विरुद्ध तू आम्हाला जी घोंगडी दिली, म्हणजे आपण हे सर्वजण बसलेलो आहोत ना, ह्या आपल्या घोंगडीचा दोष आहे बरं का. आणि माऊली सांगतात, षडविकार षडवैरी मिळोनी. या घोंगडीला षडविकार म्हणजे सहा विकार आहेत. षडवैरी, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे असणारे सहा काय आहेत या घोंगडीचे दोष आहेत बरं का. षडगुण षडविकार षड वैरी मिळोनी तापत्रयाने विनली रे.
ज्ञानोबा
तीन प्रकारचे तापत्रय, तीन प्रकारचे काय आहे तर आधी भौतिक नाश, भौतिक आणि आध्यात्मिक हे तीन प्रकारचे काय आहेत याला या घोंगडीला असणारे नाश आहेत. आणि अशी असणारी घोंगडी, या घोंगडीचा सगळ्यात मोठा दोष जर काय असेल ना, सगळ्यात मोठा दोष, नवा ठाई फाटून गेली. या असणाऱ्या घोंगडीला नऊ ठिकाणी काय आहे तर छिद्र आहे. नऊ ठिकाणी काय आहे? छिद्र आहे. नवा ठाई फाटून गेली अशी असणारी घोंगडी ती तो आम्हासी दिदली रे. कानोबा तुझी घोंगडी चांगली चांगली रे आम्हासी का दिली वाघुली रे.
ज्ञानोबा तुझी घोंगडी चांगली चांगली आम्हासी का दिली वाघोली रे. ज्ञानोबा तुझी घोंगडी
कानोबा तुझी घोंगडी चांगली चांगली रे आम्हासी वाघुली रे, वाघुली रे.
का दिली वाघोली रे.
ठला ठला.
त्याला.